स्वप्ननगरी कोकणातील फुलटू धमाल. परीक्षा संपली की लगेच व्हॅकेशन बॅच. प्रायव्हेट ट्युशनच्या जंजाळात उन्हाळी सुट्टी कसली आणि त्यात गंमत ती काय? वीसेक वर्षांपूर्वी जानेवारी आला की मुंबईच्या गल्लीबोळात क्रिकेट एके क्रिकेटचे पाढे सुरू होत. त्यातून वेळ मिळेल तसा अभ्यास करायचा आणि परीक्षा संपल्या की लगेच दुसऱ्या दिवशी रातराणीत बसून झुमकत कोकणच्या स्वप्ननगरीत प्रवेश. पुढचे दोन महिने अगदी तेरा जूनला शाळा सुरू होईपर्यंत अभ्यासाला रामराम. एप्रिलमध्ये परीक्षा संपल्या की दुसऱ्याच दिवशी दुपारी चारच्या दरम्यान एक दोन लोखंडी ट्रंका, सामानाने गच्च भरलेल्या गोणी, ते कमी म्हणून की काय चाळीच्या गरांदीला लटकवलेल्या कुंडीतून वर्षभर जपलेली दोन चार आंब्या फणसाची रोपं हातात, अशा अवतारात आम्ही परळ डेपो गाठत असू. गाडी फलाटाला लागली की सीटखाली, कोपऱ्यात जेथे मिळेल तेथे सरकवलेले सामान, गच्च भरलेले गाडीचे कॅरियर, सीट फुल असल्यानं मधल्या पॅसेजमध्ये जमेल तसे बसलेले स्टँडिंगचे प्रवासी, त्यांच्यातून वाट काढणारा कंडक्टर आणि करकचून भरलेला गाडीचा टब, त्यावर खोवलेले कुंडीतल्या झाडांचे तुरे या अवतारात रातराणी कोकणाकडे कूच करत असे. पेणच्या अरुंद पुलाजवळ ट्रॅफिक जाम, पंक्चर, अरुंद खड्डेमय रस्त्यांवर मात करत गाडीनं सकाळी नांदगाव तिठ्यावर देवगड फाट्याला वळण घेतलं की झोप कुठल्या कुठे उडून जाई. गाव जवळ आल्याच्या कल्पनेचे हुंदके आणि डोळ्यातून पाणी वाहायला सुरुवात होई. वर्षभर दूर राहून आठवणीनं घेतलेले बांध फुटून मन गाडीच्या पुढे लिंगडाळ तिठ्यावर आमची वाट पाहणाऱ्या आईकडे ओढ घेत राही. कंडक्टरनं बेल वाजवून "चला लिंगडाळ तिठ्यावाले" आवाज दिल्यावर अगोदरच जमवाजमव करून ठेवलेलं सामान घेऊन गाडीतून उतरून पदरानं डोळे पुसणाऱ्या आईकडे धाव घ्यायचो. तिच्या कुशीतून दूर व्हावंसं वाटतच नसे. तिच्यासोबत आलेल्या धाकट्या भावंडांनी आणि आठ दहा मित्रांनी सामानाचा ताबा घेतलेला असे. किंजवड्यात घरी पोचलो की प्रथम आजीला भेटून न्हाणीत आंघोळ. मग उकड्या तांदळाची पेज पिऊन झाली की देवघरात देवाला नमस्कार होईस्तोवर मित्र पुन्हा जमत. त्यांच्यासाठी आठवणीनं आणलेल्या वस्तू वाटल्या की खांद्यावर टॉवेल कपडे टाकून आम्ही कापी कोंडीत निघायचो. मग पुढचे दोन महिने धमाल.
वर्षाचे बारा महिने भरपूर पाण्याने खळखळ वाहणाऱ्या आंबेवहाळातील कापेकोंडी. स्थानेश्वराच्या देवळाच्या थोडं खाली. ऐन उन्हाळ्यातही अर्धा फूट खोल पाण्याच्या त्या कापेकोंडीतच पोहण्याचा पहिला धडा गिरवला. उंचावरून सूर मारून आमचा पाठशिवणीचा खेळ तासनतास रंगे. खेळताना काही मुलं तर काठावरच्या झाडांवरून वीस पंचवीस फुटांवरून सहज उड्या मारत. सूर्य डोक्यावर येऊ लागला की नाईलाजानं घरी परतायचो. वाटेतल्या रतांबेणीचं झाड हलवून आंबटगोड रतांबे पाडायचो. घाटी चढून आलो की तिथल्या रायवळ आंब्यांवर दिसतील तेवढी पिवळीधमक पिवकं दगडानं नेम साधत पाडायचो. पोहून आणि घाटी चढून दमल्यामुळं खूप भूक लागायची. घरी चुलीवरचं आणि आईच्या हातचं जेवण तयार असे. दुपारी गोठ्याच्या सावलीत लाडीस, मेंढीकोटाचे पत्त्यांचे डाव टाकायचो. दुपार चढली की घरात सगळ्यांची निजानीज व्हायची. मग रानात लोकांच्या हापूस कलमांच्या बागात फिरून पडीचे आंबे, काजू गोळा करायचो. एखाद्या झाडावर फणस पिकल्यासारखा वाटत असेल तर दगड मारून खात्री करायचो. मग तिथेच बसून अख्खा फणस रिचवून घरी परतलो की चहा पिऊन पुन्हा स्थानेश्वराचं देऊळ. आणि परवानगी नसल्यानं अंगावरचे कपडे न भिजवता कापेकोंडीत पाठशिवणीचा खेळ. संध्याकाळी आई आणि आजीसोबत घरापासून लांब असलेल्या कलमांच्या बागेत आंबे काजू गोळा करण्यासाठी पुन्हा अधिकृतरित्या जावं लागे. गावात तेव्हा मराची वीज पोहोचली नसल्यानं संध्याकाळी आठ साडेआठलाच गच्च रात्र व्हायची. जेवून झालं की एकेक करून सर्व मित्रा जम मित्र जमा व्हायचे. उघड्या खळ्यात सर्वांची अंथरुणं पडत. मग आभाळातल्या चांदण्या मोजत गप्पांच्या ओघात कधी झोप लागे ते कळतच नसे. ते दोन महिने सगळे मित्र दोन वेळचं जेवण सोडून किंवा वार असला तर जेवायलाही आमच्याकडेच वस्तीला असत. दरम्यान कधीतरी मुंबईहून आम्ही परीक्षेत पास झाल्याचं पत्र येई. कापेकोंडीच्या वाऱ्या रोज दोनदा. दुपारी कधी सड्यावर जाऊन करवंदांच्या जाळ्या साफ कर, तर कधी तोरणं खा. रानपाखरांची घरटी शोधून काढ, तर कधी उक्षणीच्या रानात जाऊन चारा गोळा कर. कधी गोठणीच्या कच्च्या धरणावर आंघोळ. तिथल्या पपणीसाच्या झाडावरची पपणीसं पाड. रानावनात फिरताना जमा केलेल्या काजू बाजाराच्या दिवशी तळेबाजाराला जाऊन विकून त्या पैशांची भजी, गोटीसोडा पार्टी करायचो. देवगड बाजार, बंदर, कुणकेश्वर, पोखरबावेचा गणपती अशी आमची मित्रमंडळींसह भटकंती चाले. चिवारीच्या पोकळ काठीपासून नेपटी बनवून शिकारीचा खेळ खेळतानाही मजा येई.
मोठ्या किंजळीच्या झाडावरच्या ढोलीतून पोपटाची लहानगी पिल्लं काढून आणायचो. माशांसाठी कोंड आटवण्यातली गंमत काय सांगावी. वाहत्या व्हाळीला दोन्ही बाजूनं मातीचे बांध घालून पाणी अडवायचो आणि माडाच्या सोकानं त्यातलं पाणी उपसून काढायचो. मग त्यात मिळालेले टोपलीभर मासे घेऊन घरी परतायचो. दिवसभर राबूनही त्यातून होणारी कमाई कमी असली तरी त्यात असीम आनंद होता. वाडीत लग्न निघालं की ट्रकमध्ये बसून वऱ्हाडासोबत दुसऱ्या गावी गावात उचलून उचलून जाण्यातही मजा असायची. घरच्या कामातही थोडीफार मदत करावी लागे. गिमाडच्या दिवसांसाठी रानातून लाकूडफाटा आणण्याचं काम आमच्याकडे असे. उघड्यावरचं गवत गोठ्यात भरणं, आंब्याच्या कलमांवर वाढलेली बांध्यासारखी बांडगुळं तोडून साफ करण्यात बघता बघता मेचा पहिला पंधरवडा उडून जाई. अचानक आलेल्या वाळीवाच्या सरींनी मिरगाची चाहूल लागे. जून उजाडला की न बोलवता मृगाच्या सरी कोसळू लागत. व्हाळाला व्हाळाला होऊळ आला की सड्यावर मासे पकडायला जायचो. व्हाळातले मासे हजारभर फूट उंचीवरच्या सड्यावर कसे पोहोचतात याचं खूप कुतूहल वाटायचं. रात्री मिणमिणत्या कंदिलात व्हाळावर कुर्ल्या पकडायलाही जात असू. घराघरातून म्हावऱ्याचा, कुर्ल्यांचा, निस्त्याकाचा गंध दरवळत असे. वडील शेतीकामासाठी सुटी काढून गावी येत. एवढ्यात तेरा जून कधी आला ते कळतही नसे. रिझर्वेशन मिळालं नाही, शाळेत सुरुवातीचे दिवस काही शिकवत नाहीत या सबबींखाली पंधरा सोळा जूनची मुंबई गाडीची तिकिटे काढली जात. प्रवासाची तारीख जवळ येई तसं मन मन सैरभैर होई. आईच्या आसपास घुटमळत राहायचो. पुन्हा वर्षभरासाठी आईपासून दूर जावं लागणार. प्रवासाच्या दिवशी भेटींनी भरलेले मोठे बोजे सांभाळत मित्रांसोबत आमचं वऱ्हाड फेसाळत्या व्हाळावरचा लटपटता साकव पार करून घाटीनं लिंगडाळतीर्थाकडे रवाना होई. सगळ्यांच्याच मनावर विरहाची काजळी दाटलेली. अश्रुभरल्या नजरेनं व जड अंतःकरणानं त्यांचा निरोप घेऊन आमची देवगड मुंबई रातराणी डौलात मुंबईकडे रवाना होई. परतल्यावर काही दिवस सुकल्यासारखे वाटे. नंतर मात्र वर्षभर अभ्यास, क्रिकेट, मित्र, मध्येच आलेलं आईचं खुशालीचं पत्र आणि त्यातच पुढच्या वर्षीच्या उन्हाळी सुट्टीची वाट पाहणं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओसोबत.